हॅलो एव्हरीवन एव्हरीवन आज आहे आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. पहिला गुरुवार सर्वांना सर्वप्र सर्वप्रथम मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मी तुम्हाला दाखवते मी केलेली आज तुळशीची पूजा, महालक्ष्मीची पूजा. महालक्ष्मीची पूजा मांडणी मी कशी केली हे मी तुम्हाला दाखवते. चला आधी पहिले मी माझा अंगणापासून स्टार्ट करते. हे बघा मी कसं हळदीला हळदीचं लेपन हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. लक्ष्मीची पावले दारात काढलेली आहेत. इथं इथं तुळशी तुळशीला पाणी पाणी दिलेलं आहे. ऊन पडले म्हणून हे दिसत नाही आहे व्यवस्थित. गणपतीची, गाईची पावले, लक्ष्मीची पावले काढलेली आहेत. चला मी आता तुम्हाला मी माझी पूजा दाखवते. सगळ्यांनी मार्गशीर्ष गुरुवार धरला असेल, पण मला एक प्रश्न पडला आहे ताईंनो, की तो म्हणजे असा की एक ताई मला म्हणल्या होत्या की आपण नारळाला फक्त कलश ठेवावा आणि त्याला दागिने वगैरे काही घालू नये. आणि त्या पण ताई त्या पण ताई स्वतः बैठकीला जातात बैठकीला जातात आणि त्यांच्या पण मनात हा प्रश्न आहे. तर आता तुम्हीच मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की नारळाला दागिने वगैरे घालावे की नाही. हॅलो नमस्कार, मी तुम्हाला दाखवत आहे मी मांडलेली महालक्ष्मीची पूजा. महालक्ष्मीची पूजा तर आता आपण बघूया. आपण सा मी आता तुम्हाला सांगणार आहे महालक्ष्मी पूजेची मांडणी कशी करावी कशी करावी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करावी. पूजेच्या जागी पाट किंवा चौरंग अंथरावा अंथरावा. चौरंगावर नवे कोडे नवे कोडे लाल व वस्त्र हं अंथरावे. गहू किंवा तांदळाची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात दुर्वा, फुले, पैसा असं ठेवावं. आंब्याची डहाळी कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा आणि आपण पूजा मांडून ठेवावी. घरात लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवावी, फोटो असेल तर फोटो ठेवावा. सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा.
बघू शकता मैत्रिणींनो, मी देवीला दूध केळीचा नैवेद्य दाखवलेला आहे. कशी वाटली माझी माझी ही पूजा ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.